तुम्ही बघू शकता छान अशी चटणी झालेली आहे आणि ह्यामध्ये चिंच आमचूर पावडर घातलेला नाही आहे. आणि जेव्हा आपल्याकडे आमचूर पावडर आणि चिंच घरी शिल्लक नसेल त्यावेळेला अशी झटपट चटणी करून बघा. आणि ही चटणी समजण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण अगदी व्यवस्थित प्रमाण दिलेलं आहे. चला तर रेसिपीकडे वळूया. नमस्कार मंडळी, cook with meena मध्ये आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे चिंचेची चटणी. पण चिंच नसेल तर काय करायचं, तर चिंचऐवजी काय वापरायचं? दहीवडे, समोसा, ढोकळा इत्यादीसाठी लागणारी चटणी. चला तर आपण याची रेसिपी बघूया. तर ह्यासाठी मी कढई घेतलेली आहे, गॅस ऑन करूया. तर तुम्ही बघू शकताय मी इथं घेतलेलं आहे मगजबी, 1 चमचा मगजबी मी इथं घेतलेले आहेत, 1 चमचा मिरची पूड घेतलेली आहे, अर्धा चमचा मिऱ्याची पूड घेतलेली आहे, पाऊण चमचा बडीशेप घेतलेली आहे, 1/4 टीस्पून सुंठ पावडर मी इथं घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 3 वाट्या पाणी घालायचं आहे. हे 1, ही 2 आणि ही 3. तर मी 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे. यामध्ये साखर घालूया. साखर आपल्याला 1 वाटी घालायची आहे. तर मी तुम्हाला साहित्य दाखवलेलंच आहे, तर हे साहित्य आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. चला तर हे सगळं साहित्य आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. हे घेऊया. अर्धा चमच्यापेक्षा देखील कमी असं मी मीठ घेतलेलं आहे, हे घालूया. तुम्ही बघू शकताय हे आहे मेन साहित्य, हा आहे मेन पदार्थ. तर मी घेतलेला आहे लिंबू सत्व, हे अर्धा चमचा घ्यायचा आहे. याला सायट्रिक सोडा देखील असं म्हणतात. जो आपण ढोकळा फुलवण्यासाठी घालतो तोच सायट्रिक सोडा आहे, म्हणजेच लिंबू सत्व घेतलेला आहे मी अर्धा चमचा, हे घालायचं आहे. आता आपल्याला लागणार आहे कॉर्नफ्लोअर. तर मी हे थोड्याशा पाण्यामध्ये घालणार आहे. हे बघा, अर्धी वाटीपेक्षा देखील कमी असं पाण्यात मी 1.5 चमचा कॉर्नफ्लोअर घालणार आहे. तर हे घेऊया, हा 1 चमचा आणि हा अर्धा चमचा. हे छान मिक्स करूया.
आता हे कॉर्नफ्लॉवरचं पाणी आपण यामध्ये घालूया आणि हे छान मिक्स करायचं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहे. घट्टपणा येस तोपर्यंत आपण याला छान असं मिक्स करून घेऊया. आता याला छान घट्टपणा आला की आपण गॅस बंद करूया. हे बघा, तर गॅस मोठा केलेला आहे मी. तर मिरची पूडला कलर असल्यामुळे मी यामध्ये कलर घातलेला नाही आहे. हे बघा, छान असं गॅस बंद करूया आणि तुम्ही बघू शकता छान अशी चटणी तयार आहे. हे बघा, तर ही चटणी मी तुम्हाला वाटीमध्ये काढून दाखवणार आहे. हे बघा, अगदी बाजारात मिळते तशी ही चटणी तयार झालेली आहे. तुम्ही ही चटणी ढोकळा, समोसा, दहीवडा इत्यादीसाठी वापरू शकता. हे बघा, ही गरम असल्यामुळे मी याच्याखाली प्लेट घेणार आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, तुम्ही देखील करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका हां. हे बघा, तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश रहा.